वाशिम नगर परिषदेच्या निवडणुकीची प्रचाराची रणधुमाळी जिल्हाभर सुरू आहे. विविध दिग्गज नेत्यांच्या सभांचे आयोजन केले जात आहे. काल वंचितच्या अंजली आंबेडकर यांची अ, विठ्ठलवाडीसमोर सभा पार पडली आणि आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार इंजिनियर अनिल केंद्रे यांच्या प्रचारार्थ स्थानिक अ, लक्ष्मी हाईट या प्रांगणामध्ये अ, जाहीर सभा होणार आहे. आज दुपारी बारा वाजता या सभेचं नियोजन असून अ, इत- या विठ्ठल अ, लक्ष्मी हाईट या प्रांगणामध्ये पाहू शकता आपण दहा हजार अ, लोकांना बसण्याची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. अ, नेमके आता वाशिम जिल्हा हा जो काही आकांक्षित आहे आणि या शहरासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अ, जो काही अम, निर्धार त्यांनी केला होता मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, आज काय ते शब्द देतात हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. अ, प्रचारासाठी विविध नेते जरी येत असले तरी दस्तरखुद्द देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते आज अ, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी येत आहेत. वाशिमकरांना नेमकं ते काय गिफ्ट देतात हे आता पाहणं तुम्हा आम्हा सर्वांसाठी औत्सुक्याचं ठरणार आहे.